काय होय माय, सासू होय की कोण होय, चोरून चोरून जेवण करू राहिली माय. जेवा जेवा, कोण उभे राहिले? मी काही पाहत नाही तिकडे. करा जेवण करा. घे आता, घरांनी जेवण करणे कठीण झालं. आता तू तर म्हणा मोठी बहीण घेऊन आली होती, आता तुझी बहीण गेली, त्यासाठी कोण करीन आता? मला नको सांगू, तू तर मला म्हणतो अलग निघतो, मला काही सांगू नको म्हणा आता. सांग, श्याम झोपेलात काय म्हणतील? सासू सुनीनं कटकट कटकट लावली. राहू दे, नवऱ्याला उठायला मन नाही करत, दिवसभर नवरा ड्युटीवर जाते. जाऊ दे, मीच कामं करतो. आता प्रेमलता होती, तिला हाकलून दिला माझ्या सासूनं. स्वतः चोरून चोरून स्वयंपाक केला, जेवण करून घेतलं आणि राहिलो नवरा बायको. सासरा राहिला माया. चल मीच करतो काम आता, जाऊ दे, पहिले पाणी आणतो. सविता, ओवीला आवाज दे बरं. आली आली आई. आई काय झालं आई? सविता, ओवी शाळेत नाही गेली काय? नाही आई, बरं नाही तिले, ताप आला आई, दवाखान्यात न्याय लागते. ठीक आहे, कर तिची तयारी, मी घेऊन जातो तिला दवाखान्यात. सविता थांब. सविता, काय झालं आई? का राजानं काही बडबड केलं काय राणीच्याबद्दल? नाही आई, मला काही नाही म्हटलं. आई जास्त बोलून नव्हतं राहिले ते, उठले सुटले चलले दुकानांदी, ते त्याच्याच विचारांदी असतात आई. ठीक आहे सविता, तू काही जास्त नांदी लागू नको. हॅलो, का रे झाबरू, कुठे आहेस रे?
शांताबाई, तू काही टेन्शन घेऊ नको माई आता. मी काही पोरगी सोरगी नाही लग्नाची, मी माणूस आहो शांताबाई, एका लेकराचा बाप आहो. पहिन शांताबाई मी, मग जेवाय खावायचं काय आहे तर तू काहीच टेन्शन घेऊ नको शांताबाई, आणि त्या मागं कटकट लावून घेऊ नको शांताबाई माझ्याबद्दलची.
ठीक आहे झाबरू, पाय मग.
हा हा, ठेव ठेव शांताबाई.
आई काय झालं आई झाबरू मामाले? काही नाही सविता, मी आपण त्या दिवशी गेलो नाही का पूजेले, त्याच्या बायकोला राग आला, मी तर ती गेली म्हणून घर सोडून चालली गेली मायच्या घरी. याची पंच तोंडाला जेवण करायची. आई खरंच खरंच सविता, तुला खोटं सांगू राहिली काय? सविता येतो मी, मला काम आहे, मनीषाच्या घरी जायला लागते मला अर्जंट. आई कायच्यासाठी? तिथे गेल्यावर समजेन आता. चल सविता येतो मी. हॅलो मनीषा, काय झालं मनीषा? माझ्या सासूला फोन केलता का तू? माझ्या सासूला बोलावलं काय? नाही नाही सविता ताई, मी कायले फोन केला? मग सासूच तर म्हणे मनीषाच्या घरी जायला लागते म्हणे अर्जंट, म्हटलं असेल तसं, पण मी फोन नाही केला. सविता ताई कशी आहेस? चांगली आहे मनीषा, तू बरी आहेस ना? हा हा बरी आहे मी. ठीक आहे सविता ताई, स्वयंपाक बनवून राहिली मी. मग सासू कोण खोटी बोलली मनीषाच्या घर चालली म्हणून?
गुड्डी कुठे गेली गुड्डी? डॉक्टरांनी सांगितलं बेड रेस्ट कर म्हणून गुड्डीले. तिने म्हटलं बरं तू झोपून राह, काय माहित कुठे फिरून गेली तर. गुड्डी इकडे नाही. गुड्डी, गुड्डी, आई कुठे गेली? आई कुठं गेली गुड्डी? त्या दोघींनी केलं अजून किचामिची. अरे गुड्डी संडास बाथरूममध्ये बी नाही आहे. मला वाटलं इथं अशी. गुड्डी कुठे तरी गेली वाटते. आई, आई कुठे गेली तू? आई
काय आता खाली आई आई ताई ताई करून राहिले मला. ती बायको तर म्हणते अलग राय. मोठ्या बायकोच्या बुद्धीनं मला त्या दिवशी बोलला ना तू, अजिबात महिना नको घेऊ आता आणि माझ्यासोबत बोलू नको.
मला सांग पहिले गुड्डी कुठे गेली?
मला नाही माहीत गुड्डी कुठे गेली तर. तिच्या पदराले तू दोरी बांधून ठेव एखादी, आणि तो पदर ते कंबरले बांधून ठेव. कुठे बी गेली गुड्डी की तुला समजते मग. मला विचारून राहिला तो गुड्डी कुठे गेली.
आई मला तो एवढा राग येऊन राहिला. आई किती हौस होती तुले, लेकरू होते लेकरू होते लेकरू होते, किती मागा लागली होती आई तू माया.
हाव लागली होती, पण त्या वक्ती तुम्ही दोघे जण चांगले वागत जा माझ्यासोबत. आता मला अनाथ आश्रमात टाकतो म्हणतो, अलग राय म्हणतो. काय तुमची हौस पुरी करू मी?
आई असा विचार नव्हता केला मी त्याबद्दल. आता तिचा 7वा महिना 9वा महिना कोण करी नाही.
बोला ना तिच्या मायले करायले. हा मला माफी मागायला तिने पहिले, त्या वक्ती मी तिने माफ करेन. आणि याच्या पुढे अशा गोष्टी म्हणायच्या नाहीत. अनाथ आश्रमात टाकतो, अलग राहतो, सांग असं बोलत असेल काय बायकोच्या बुद्धीनं.
पहिली गुड्डी सांग कुठे गेली, सांग लवकर आई. तिचे आई बाबा बरे नाहीत बरं, तिच्या तब्येतीला कशानं काय झालं का नाही मला कच्चं खाऊन टाकते नाही ते.
मग अशीच होती, गेली शीन बाहेर.
हे गुड्डीले का नाही आता सांगतो मी, घराच्या बाहेर निघू नको म्हणतो सकाळपासून.
घेणार रे कसा आला रस्त्यावर आता, भला वय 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 करत जाय. मग वाटच पाहून आली होती कधी मला माफी मागते म्हणून तू. मले मला तर पुरी हौस आहे. तुला काय वाटते म्हणा, पाहिजे 7 महिना करतो मी ओटी भरायचा कार्यक्रम. पुऱ्या कॉलनीत नशीन केला कोण, एवढा मी करीन. चल पाहतो जरा कुठे गेली तर, पोराला माहीत पडलं पाहिजे आपली आई बायकोचा शोध घेऊन राहिली. आता पाणी भरतो पहिले, मग स्वयंपाक बनवतो. माय बाई इथं गुड्डी होय. माय गुड्डी, गुड्डी तुला डॉक्टरने बेडवर सांगितलं ना गुड्डी, कोण तू पाण्याला आली मग? शांता काकू काय करू शांता काकू, माया मावास बहिणीला आणलं होतं, माझ्या सासूनं भांडणं करू करू भांडणं करू करू तिला पाठवून दिलं घरी. आता घरी इकडे आली मी, माझी सासू स्वयंपाक खोलून ते चोरून चोरून जेवण करून राहिली, पण मला चहाच्या पाण्याला नाही विचारत. चहा पितं काय की नाश्ता करतं काय, काहीच नाही शांता काकू. सांग मग आता उपाशी राहू काय मी? नवऱ्याला कोण खाऊ घालीन?
अक्कल नाही काय होईल? लाला नवसानं मस्त लेकरू होऊन राहिलं. आता सुंदरे दिवस आहेत, तिला आराम द्या. काय करावं मग या सविताचं? काही करायला पुरत नाही शांता काकू. तोंडासमोर खाते आपल्या, पण आपल्याला विचारत नाही. श्याम झोपेल होते आता, पाणी नाही घरांदी, स्वयंपाकाला पाणी नाही, म्हणून पहिले म्हटलं पाणी आणतो, मग स्वयंपाक करतो. जाऊ दे शांता काकू, जे विन ते विन. काय करू मग मी? ते श्यामले आणला ना पाणी, मग त्याला उठवलं झोपेतून तू? नाही काकू, थकता तो काकू त्या ऑफिसमध्ये जाऊन, आपलं मन नाही होत त्याला उठवायसाठी. गुड्डी पाय घसरला, हे पोट दुखलं, हे भांडे उचलले ना, अजून दवाखाना करावा लागेल ना तुले मग? आण, मी देतो आणून. नाही नाही शांता काकू, तुम्ही एक दिवस आणसा, रोज रोज कोण करीन? जाऊ दे आता, जे विन ते विन. लोकांच्या आता फक्त चोंबडेपणा करते. एखादी तर सुनीले किती आराम देत होती पहिलेच, भली मानवी मैसून मैसून मैसून, आता कुठे गेली सून काय माहीत. आपण म्हणशील तर आपली नाही ऐकत ना, आपली उतरून देते. अशा बाया असतातच, पण चांगले गुण कमी आणि वांगले गुणच जास्त असतात. चल, राहिलं मनीषाच्या घरी जायचं, हिच्याच घरी जाऊन येतो पहिले, सांगतो तुला दोन गोष्टी, तू इथून पाण्याला गेली म्हणून. माहिती का हो पुरी, तू सविताची सूनच ना? हो काकू. अक्षय, हे घे हे घे, ताईने किती चांगले गुलाबजामुन बनवले.
राणी, हे काय होय? हे कायचे पैसे खर्च करून राहिली तू?
अक्षय, ताईने मी किती छान गुलाबजामुन बनवले.
मला इकडे पैशाची पडली आणि तुले गुलाबजामुनची पडली.
कोण आठवण आली की खाऊ शकत नाही का मी गुलाबजामुन? राहू दे, तुम्ही नका खाऊ, मला आवडतात, मीच खातो.
2 दिवसांनी दिन म्हटलं ॲडव्हान्स, मला त्याची चिंता आणि हिले गुलाबजामुनची चिंता.
मला वाटते अक्षयला काही ना काही शौक आहे, गंजीपत्ता खेळते की दारू पिते, पण दारू प्यायला असता तर वास आला असता. कायचा शौक आहे अक्षयले काय माहीत, पगारही पुरं दाखवत नाही. मला एखाद्या दिवशी लक्षच ठेवावं लागते अक्षयवर, आणि अक्षयच्या मित्राला जर भेटायला लागते जाऊन.
पुष्पा काकू, पुष्पा काकू, थांबा थांबा थांबा.
अरे का रे श्याम, कुठे चालला रे?
पुष्पा काकू, गुड्डी दिसली काय तुम्हाला? तुमच्या घरी आली काय?
नाही बा. कोण, कुठे गेली गुड्डी? काय केलं ते आईनं? अहो मायबी, का हो पुष्पा, तुला काय वाटते मी निरा माझ्या सुनीसंग भांडणच करत राहतो काय? नाही नाही, तसं नाही सविताबाई, सहज विचारलं मी. आता तो म्हणते दिसून नाही राहिली.
सविताबाई कुठे गेली ती सून? अशीन कुठे सा गेली अशीन मैत्रिणीसोबत फिरायला. सकाळी तर घरात होती. श्याम शेवंत मावशी घर जाऊन पाय तू, तिच्या घरात आवाज येत जाय मला बायाचा.
खरंच काय काकू? बरोबर.
का सविताबाई, मी आता ऐकलं की तुझ्या सुनीले दिवस आहेत म्हणून. हाव ना माय, दिवस आहेत म्हणून तर मी पाहायला फिरून राहिली. कुठे गेली तर? सविताबाई आता तिच्यासोबत चांगलं राहायचं बरं, भांडणं नको करत जा. तसेच संस्कार लेकराला पडतात सविताबाई, तुला तर हे सांगायचंच काम नाही. पुष्पा मला माहिती आहे सगळं, शिकू नको मला तू. चल येतो मी. मनीषा आली का? मनीषा आली आली.
आई काय झालं आई? मनीषा चलते का माझ्यासोबत मार्केटले? साडी आणण्यासाठी दुकानांदी. माझ्या बहीणच्या घरी कार्यक्रम आहे, ऑर्डर घ्यायला लागते तिले. आई चला ना मग, आता चलता काय? जाई तू पोळ्या गिळ्या करून घे, मी भाजी टाकतो आणि आता चाललो जाऊ. संदीप याच्या पहिले. संदीप आला की तुला येऊ देणार नाही माझ्यासोबत. नाही आई येऊ दे ना, तेला येऊ दे, ते आल्यावर येतो आई तुमच्यासोबत मी. तुम्हाला कोण असं वाटते तुमचा पोरगा येऊ देणार नाही म्हणून? आई माहिती आहे का तुम्हाला, संदीप आई कटलरीचं दुकान घेऊन राहिले माझ्यासाठी. कटलरीचं दुकान चालू म्हणतात तो. आई करू ना मग दुकान सुरू. मनीषा तू म्हणीन तसं कर बाई, पैसा लावणारा तो आहे. ठीक आहे आई, चला तुम्ही जेवण करून घ्या, बाबाला आवाज देतो मी, ताटं वाढतो. हो मनीषा वाढ, नाहीतर लई भूक लागली.
मनीषा,
अरे शांता काकू तुम्ही? बस बस शांताबाई. मनीषा जाय, मस्त अद्रकची चहा बनवून आण शांता काकूसाठी. ठीक आहे आई, आता आणतो.
नाही नाही मनीषा, चहा घे नको करू, मला काम होतं त्यासोबत.
सांगा ना शांता काकू, कोणतं काम होतं?
मनीषा तुला काही नोटीस गिटीस आली की काय पप्पूची?
काय म्हटलं शांता काकू? नोटीस पप्पू ना कोणाला दिली?
मी असं ऐकलं मनीषा उडत उडत, संदीपने नोटीस दिली म्हणून.
मनीषा काही सांगितलं का संदीपनं? नाही आई, मला तर काहीच माहित नाही. आता शांता काकू सांगू राहिल्या हेच खरं आई. शांताबाई काय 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 झालं, काय झालं?
नाही नाही, आपण 6 महिने झाले का नाही फारकती घ्यायसाठी, आपण काही फारकती घेतली नाही गंगूबाई. त्या पप्पून म्हणते काहीतरी खटपट केली, ऐकलं मी असं, म्हणून टायमाटाईम काढून मी मनीषाची भेट घ्यायसाठी आली.
पाहिजे शांताबाई, माझ्या पोराला काही झालं नाही पाहिजे. माझ्या पोरगा आहे नोकरीवर. मला वाटलं शांता काकू चुपचाप बसेल आहे तो, त्यानं काही ना काही कलाकारी केली असेल म्हणून.
गंगूबाई काहीच भिऊ नको तो, सगळं बरोबर होते.
मनीषा पाय मनीषा, काही झालं नाही पाहिजे मनीषा. थांबा काकू, त्याच्या घरीच जातो मी आता. लय झाली त्याची मस्ती करणं, किती तो करून राहिला, मी चुपचाप बसून राहिली. थांब आता त्याच्या घरी जातो आणि पाय त्याला काय करतो.
नाही नाही मनीषा, तसं नको करून, त्याच्या घरी नको जाऊ मनीषा.
शांता काकू एका गोष्टी उडून टाकतो मी आता, लय झालं त्याचं.
शांताबाई, शांताबाई, मनीषा त्याच्या घरी गेली शांताबाई. अरे बापरे, गंगूबाई, चल चल चल. काय करा माय, साध्या मतान सांगायला आले गंगूबाई मी त्या सुनीली. मला माहित नाही मनीषा डायरेक्ट चलले देन म्हणून. चल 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 चल.